नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी माळेगावच्या यात्रामध्ये आलेला आहे. तुम्हाला मी घोड्याचं काय किंमत आहे चालू ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पाठीमाग पाहू शकता का कोणत्या गावचे सातीफळ ना? वाघ सातीफळ या गावचे आहेत मित्रांनो. काका विक्रीसाठी घोडी आणलेली आहेत. काका नाव काय तुमचं?
आमचं बालाजी ज्ञानोजी लोखंडे, राहणार सातेफळ, पूर्णा तालुका.
तर किती आणले तुम्ही घोडी विक्रीसाठी?
आम्ही आणले दोन.
दोन आणले का? काय सांगली या घोड्याची किंमत?
या घोडे सांगितले 1,60,000.
1,60,000 रुपये किंमत सांगली का? कोणत्या जातीचं आहे?
बनारस, बनारस, बनारस.
बनारसी आहे का? नर आहे का मांदी आहे?
मांदी, मांदी. एक नर आहे, एक मांदी आहे. ते पिल्लू आहे.
हां, या पिल्ल्याची काय पिल्ली पण विक्रीसाठी आणले?
हा पिल्ली.
त्याची काय सांगली किंमत?
पिल्ले सांगितले तर 55,000.
मित्रांनो समोर पाहू शकता 3 महिन्याचं पिल्लू आहे. 55,000 रुपये किंमत सांगलेली आहे. नर आहे ना?
नर आहे, नर.
पाहू शकता मित्रांनो 55,000 रुपये किंमत सांगलेली आहे. काका किमतीमध्ये कमी जास्त होईल ना?
होते होते होते.
तर पाहू शकता मित्रांनो तुम्ही. त्या पलीकडचे काय सांगली?
पलीकडे येते 3.5 लाख रुपये.
3.5 लाख रुपये सांगली का?
हो.
ते नर आहे का मांदी आहे?
मांदी, मांदी, मांदी.
मांदी आहे मित्रांनो, पाहू शकता समोर व्हाईट कलरची आहे. कोण आहे ते? बनारसीची आहे मी बनारसी आहे मित्रांनो, पाहू शकता घोडी आहे.
बनारस.
दादा नाव काय?
सय्यद अल्ताफ.
कुठून आले तुम्ही?
भोकर.
तर काय सांगली घोड्याची किंमत?
हिची 70,000 म्हणायची आहे, कमी जास्त होऊन जाईल.
70,000 का? 70,000 सांगली का
हो. 6 वर्षाची आहे.
मित्रांनो? किती?
6 वर्षाची.
6 वर्षाची आहे. 70,000 रुपये किंमत सांगलेली आहे. माळेगावच्या यात्रामध्ये पाहू शकता तुम्ही.
बाल भोवऱ्याची सगळी क्लिअर आहे.
हां
बाल भोवऱ्या सगळी क्लिअर आहे.
हां,
देवमान आहे सगळं.
कोणती जात आहे?
हे काठीवाड.
काटेवाड आहे का? पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो पाहू शकता समोर आता आपण ह्या दावणीला आलेले आहेत घोडे पाहायला.
बाबा, नाव काय तुमचं?
बापूराव बळीराम नागठाणे, नायगाव बाजार.
नायगावहून आले का तुम्ही?
नायगाव.
तुमच्यापाशी किती घोडे आहेत?
आमच्याकडे घोडे 3 आहेत.
3 आहेत का? तर मला घोड्याची काय किंमत आहे सांगू शकता का?
सांगू शकता.
तर ह्या घोड्याची काय किंमत सांगली?
या घोड्याची किंमत 70,000 रुपये आहे.
70,000 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. कोण्या जातीचा आहे?
हे काय म्हणतात त्याला, बनारस.
बनारसी आहे का? तर ह्या घोड्याची काय सांगली किंमत?
या घोड्याची 1.5 लाख.
1.5 लाख रुपये का?
हो.
तर बापू, किंमत कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल, 4-2 हजार रुपये, 5 हजार.
हो हो. तर मित्रांनो पाहू शकता, 1.5 लाख रुपये किंमत सांगलेली आहे. हे कोण्या जातीची आहे?
हे बी त्या जातीचे, बनारस जातीचे.
किती दातामध्ये आहे?
हे 6 दातामध्ये.
6 दातामध्ये आहे का? तिची काय सांगली किंमत?
हिची किंमत 1.40.
1,40,000 रुपये किंमत सांगलेली आहे. ही बनारसीच आहे ही पण.
हे बी बनारस आहे.
किती दातामध्ये आहे?
हे 2 दातामध्ये.
2 दातामध्ये आहे का? याची काय सांगली?
तिची किंमत 1.60.
1,60,000 रुपये किंमत सांगली का? मित्रांनो पाहू शकता, 1,60,000 रुपयाची किंमत सांगलेली आहे घोड्याची मित्रांनो. याची काय सांगली?
हिचे 90,000.
हा, 90,000 सांगलेली आहे मित्रांनो. समोर पाहू शकता. बनारसी ही पण आहे ना?
हो,
याची काय सांगली?
ते बी 90,000.
ठीक, 90,000 सांगलेली आहे मित्रांनो या घोड्याची, पाहू शकता. काका, नाव काय तुमचं?
माझं नाव सीताराम रामचंद्र बुटले, कोटा, हिमायतनगर तालुका, जिल्हा नांदेड.
कुठून आले तुम्ही? तालुका कोण? तर काय सांगली घोड्याची किंमत?
याची 12 लाख रुपये.
12 लाख रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. पाहू शकता समोर 12 लाख रुपयाचा घोडा आहे. घोडे काय नर आहे का मांदी आहे?
हा मादी आहे.
मांदी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. याची काय सांगली किंमत?
हिचे 3.5 लाख.
3.5 लाख रुपये सांगली का? कोणती नसेल ही?
हे शिंदमधून येते.
सिनमधून येते का ही?
हे प्युअर नुकरी, गुलाबी नुकरी म्हणतात तिला.
गुलाबी नुकरी म्हणतात का?
हा, गुलाबी नुकरी.
तर काका, किंमत कमी जास्त होईल ना बैठकीमध्ये बसल्यावर?
हा, बसल्यानं होईल ना कमी जास्त.
तर तुमचा मला फोन नंबर सांगा.
हा, 9922 865608.
9922. तर मित्रांनो, कोणाला घोडी पाहिजे असेल तर तुम्ही पाहू शकता. तिची काय सांगली किंमत म्हणली?
12 लाख.
12 लाख रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. पाहू शकता समोर 12 लाख रुपयाची घोडी आहे.
हा.
काय करते हा?
काय करत नाही. त्याच्या महाराजाला बोलून घेऊ का? त्याच्या मालकाला बोलून घेऊ का?
कोण मालक आहेत का?
याचे मालक आहेत. हे हिचं नाव आहे श्रीदेवी.
श्रीदेवी.
हे गुलाबी नुकरी आहे आणि जयमंगल आहे.
हा हा
हे 100 घोड्यामधून 10 घोड्या असतात.
हा हा
जयमंगल पूर्ण नुकरी. हा, आणि आम्ही श्रीदेवी म्हणतो.
हा.
तिची किंमत हे 12 लाख रुपये.
12 लाख रुपये.
हो.
तर इथं मालेगाव यात्रामध्ये तुम्ही खरेदीसाठी आणली का परदेशासाठी आणलेली आहे?
हे दाखवायसाठी आणतो आम्ही दरवर्षी.
दाखवण्यासाठी आणता का?
हो.
तर पाहू शकता मित्रांनो, तुमचा परिचय द्या ना, थोडा परिचय द्या.
आम्ही नांदेड जिल्हा आहे आमचा, तालुका हिमायतनगर आहे, गाव कोटा आहे.
हा हा हा, ठीक आहे, धन्यवाद.
चालेल, रामकृष्ण.
मित्रांनो समोर पाहू शकता, ह्या ठिकाणी पण घोडे आहेत मित्रांनो दोन.
समोर पाहू शकता मित्रांनो गुणगुण आहे, अरविंद माने यांची आहे मित्रांनो, गुणगुण आहे. पाहू शकता तुम्ही समोर व्हाईट कलरची आहे. हिचं नाव मित्रांनो गुणगुण आहे. हो, या ठिकाणी पण एक आहे मित्रांनो, पाहू शकता मित्रांनो गुणगुण. ये ये, एकदम शांत आहे मित्रांनो गुणगुण, पाहू शकता तुम्ही. या गुणगुण ये मित्रांनो, समोर पाहू शकता. कोणी नसेल ते मारवाडमध्ये येते का?
मारवाड.
काय सांगली याची किंमत?
50 लाख.
नाव काय होतो?
कुठं संतोष जाधव.
तर काय सांगली किंमत याची?
50 लाख.
नर आहे का मांदी आहे?
मादी.
मांदी आहे का? कोण्या जातीची म्हणली?
मारवाड.
मारवाडमध्ये येते का?
हा.
तर किंमतमध्ये कमी जास्त होईल ना?
नाही, विकायची नाही, ठेवलेली आहे.
नाही, हां, फक्त सो दाखवण्यासाठी आणली का?
दाखवायसाठी. हा.
ठीक, पाहू शकता मित्रांनो. ये ट्रेंड आहे ना?
नाही, अजून काय थकली जरा, काल जरा असं हे होतं ना, शो होता त्याच्या.
हां हां, थकली का? नाव काय हिचं?
ऐश्वर्या.
हां, ऐश्वर्या.
ऐश्वर्या.
मित्रांनो ऐश्वर्या नाव आहे, पाहू शकता तुम्ही, व्हाईट कलरची आहे.
काय चांगला काढा मग.
हो मित्रांनो समोर पाहू शकता. भैया नाव काय तो?
गणेश पतंगे.
कुठून आले तुम्ही?
हो, कोडी.
अकोलीहून का?
हो.
तर विक्रीसाठी आणलेत का शोसाठी आणलेत?
खरेदी केली आम्ही.
खरेदी केली का?
हो.
किती लाखाला केली खरेदी?
1,80,000.
1,80,000ची आहे. किती महिन्याची आहे, म्हणजे किती वर्षाची आहे?
दोनदा झाली.
दोन दात झालीत का?
हो.
मित्रांनो पाहू शकता. किती म्हणली किंमत?
1,80,000.
1,80,000 रुपयाला भावना खरेदी केलेली आहे. हे पण घ्या, दुसरे आहेत का?
नाही, दुसऱ्याची.
तर पाहू शकता 1,80,000 रुपये माळेगावच्या यात्रामध्ये भावना घोड्याची खरेदी केलेली आहे. नर आहे का मांदी आहे?
नर माती.
मांदी आहे मित्रांनो, पाहू शकता.
या या, काय करणार या.
1,80,000 रुपयाचे आहे मित्रांनो, पाहू शकता समोर तुम्ही.
ए बस पटे बस नाही थांबा काका.
तर दादा नाव काय तुझं?
ओमकार शेवटे.
कुठून आणली? कुठून आली?
हे नांदेड.
नांदेडहून आली का? तर तुमच्यापाशी कोणी नसलचे घोडे आहेत?
आमच्याशी मारवाडी आणि नुकरा नसलचे घोडे.
नोकरी नसलचे आहेत का? तर मला विक्रीसाठी आणलीत का फक्त हे फक्त प्रदर्शनासाठी आणलीत का?
विक्रीसाठी नाही, प्रदर्शनसाठी. हा,
ठीक आहे. हे कोणाला नसलचं आहे?
हे नुकरा नसलचं आहे.
नोकरी नसलचं आहे का?
या घोड्याचं नाव आहे स्टॅलियन बुलंद. याचे सायर आहेत, म्हणजे याचे जे वडील आहेत ते आहेत फतेवीर.
स्टालियन बुलन का? हा, फतेवीर. किती दातामध्ये आहे?
हा,
किती दातामध्ये आहे? किती वर्षाचे आहेत?
हे आता 4.5 वर्षाचं आहे, 4 दात आहे आणि याची हाईट 65 आहे, 65.
4.5, 4 दातामध्ये आहे का? 65 का?
त्याची
बघा, या घोड्याचं नाव आहे, हे कोल्ट आहे, म्हणजे छोटा आहे आणखीन.
हा
या घोड्याचं नाव आहे दिलबाग सिंग.
हा
या घोड्याचा बाप आहे ते आलिशानचं लेकरू आहे आणि हे आलिशानचं नातू आहे.
हा
आणि याच्या बापाचं नाव आहे स्टॅलियन सूरज.
स्टॅलियन सूरज का?
हा, आणि याची हाईट आहे 64. आता 3 वर्षाचा आहे, 2 दात आहे.
हा,
मागच्या वर्षीचं मालेगाव चॅम्पियन आहे आदंतमध्ये, मागच्या वर्षीचं चॅम्पियन.
आदतमध्ये मित्रांनो मालेगावच्या मागलच्या यात्रेमधले चॅम्पियन आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
ह्याचं नाव आहे स्टॅलियन गुरबाज सिंग.
हा
आणि हे आहे आता सध्या 5 वर्षाचं, पूर्ण स्टॅलियन आहे, 4 दात आहे.
हा हा, चार जात आहे का?
हा,
कोणते कोणी असेल त्या म्हणली?
हे मारवाडी नसल.
मारवाडीमध्ये आहे मित्रांनो, पाहू शकता समोर.
हे अजून 4 दातच आहे, छोटा आहे अजून, 4च वर्ष आणि 4 दात आहे.
हा,
ह्याचं नाव आहे बाज, बाज सिंग.
बाज बाज सिंग
हाईट आहे याची 65.
मारवाडमध्ये येते नाही पण नुकऱ्यामध्ये येते का मित्रांनो?
हे नाही नुकरा आहे.
पाहू शकता नुकऱ्या जातीमध्ये येते. या ठिकाणी मित्रांनो आम्ही आता आलेले आहेत मालेगावच्या या ठिकाणी. तर पाहू शकता संपूर्ण हे तंबू आहेत ना मित्रांनो, तर संपूर्ण घोड्याचे आहेत मित्रांनो. खूप नसलचे घोडे आलेले आहेत मित्रांनो मालेगावच्या यात्रामध्ये, तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला संपूर्ण मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आपल्या चॅनलवर
घेतले तो.
मित्रांनो. या तंबूमध्ये दोन दोन घोडे आहेत मित्रांनो, पाहू शकता समोर. मित्रांनो घोड्याचं नाव पाहू शकता तुम्ही, हिम्मत आहे. याचं नाव हिम्मत आहे ना? हिम्मत आहे ना? हिम्मत.
जाऊन येईल.
वो नहीं, चल जगह पे, जगह पे ले ले, जगह पे, हाँ चल जगह पे, जगह पे, बस जगह पे, जगह पे ले।
इतर पोरला फोन लावला वाटतं, गाडी आली म्हणून.
चल, वो नहीं, चल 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 चलो धीरे धीरे चलो। हाँ हट। अरे दम से, दम से, अरे लाओ रहा है बस। छोड़ो छोड़ो।
हे मी नुकरीमध्ये येते का? हे किती दातामध्ये आहे? किती दातामध्ये आहे? किती दात में किती? दो दात आहे मित्रांनो, पाहू शकता दोन दाताची आहे आणि ती चार दातामध्ये आहे मित्रांनो. नुकरी जातीचा घोडी आहे, घोडी आहे ना मित्रांनो. या ठिकाणी पण घोडी आहेत. पिलू मित्रांनो समोर पाहू शकता, या घोडीने पिलू दिलेले आहे आता अर्धा एक घंट्याखाली.
हा व्हिडिओ आहे. काका नाव काय तुमचं?
भगतराज पाटील, देगलूर.
तर कुठून आले तुम्ही? तर तुमच्यापाशी किती घोडे आहेत?
दोन होते, एक विकले, एक राहिले.
त्या केवढ्या विकले ते?
2,61,000.
आणि याची काय सांगली किंमत?
याची 11,65,000.
11 लाख रुपयाची आहे का? 11,65,000 रुपये.
65,000.
तर मित्रांनो पाहू शकता, कोण्या नसलचा आहे?
हे नुकरा.
नुकऱ्या जातीचा आहे मित्रांनो. 11,65,000 रुपये किंमत सांगलेली आहे. तुम्ही पाहू शकता. कमी जास्त होईल ना किंमत?
काय नाही, हीच किंमत.
नाही, हीच किंमत राहील का मित्रांनो? हीच किंमत राहील, 11,65,000 रुपये. चॅनलचं नाव Akash Suryawanshi. हा हा, हा 6 वाजता व्हिडिओ येईल. हा
संध्याकाळी.
तो एक खतरनाक काय करत नाही काका?
नाही.
नाव काय काका त्याचं?
राणी.
राणी आहे का?
राणे.
फिमेल आहे मित्रांनो, राणी नाव आहे तिचं. पाहू शकता तुम्ही. नुकरा नसलचा आहे. ठीक.
कुठून आणली?
दोन डॉग पण आहेत मित्रांनो, कुत्र्याच्या पाठीमागे एक समोर एक आहे, तुम्ही पाहू शकता. हे कोणतं आहे? याचं नाव आहे पिटबुल आहे आणि रॉटविलर.
पिटबुल.
तुम्ही पाहू शकता रॉटविलर आहे.
काय प्राइस आहे रॉटलरची?
हे 65,000 रुपयाला मागितलं.
तर आणि पिटबुल आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
65. आणि हे पिटबुलची?
हे 2 महिन्याखाली दोन छोटं असताना 35,000ला घेतलं.
मित्रांनो पाहू शकता या संपूर्ण टेंटमध्ये मित्रांनो घोडेच घोडे आहेत. तुम्हाला मी संपूर्ण घोड्याची काय किंमत आहे ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही पाहू शकता या टेंटमध्ये मित्रांनो दोन घोडे आहेत. मित्रांनो खूप मोठा व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्हाला मी शॉर्ट शॉर्टमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी मित्रांनो दोन आहेत. तर दादा नाव काय तुझं?
माझं नाव सोमेश दिलीपराव अवचार आहे.
कुठून आले तुम्ही?
आम्ही कारेगाव परभणी.
परभणी का?
हां,
तर तुमच्यापाशी कोण्या नसलचे घोडे आहेत?
काटवाडी.
काटोडीमध्ये आहेत का? ते विक्रीसाठी आणलेत का माळेगाव यात्रेमध्ये का प्रदर्शनासाठी आणलेत?
विक्रीसाठी आणले. नाही, विक्रीसाठी आणले.
विक्रीसाठी आणलेत ना? तर मला तू किंमत सांगू शकतो का सगळ्या घोड्याची? तर याची काय सांगली?
याची सांगितले 2.5 लाख रुपये.
2.5 लाख रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. किंमतीमध्ये कमी जास्त होईल ना मीटिंगमध्ये?
हा, हो, होऊन जाईल.
याची काय सांगली किंमत?
याची 3 लाख रुपये.
त्या नर आहे का मांदी आहे?
मादी. 4 महिने, ही 4 महिन्याची गाभण आहे, ही मादीच आहे.
मांदी ही ती 4 महिन्याची मित्रांनो गाभण आहे. कोणाला पाहिजे असेल तर दादा तुझा नंबर पण सांगितला.
9921303555.
तर मित्रांनो कोणाला घोडी पाहिजे असेल तर तुम्ही दादाचा नंबर कॉल करा. दादाची संपूर्ण ही दावण आहे, तुम्ही पाहू शकता समोर. तर बहुत चल समोर.
हे पण विक्रीच आहे का मित्रांनो? संपूर्ण ही दावण विक्रीसाठीच आहे. ते हिच्या खाली पिलू पण आहे मित्रांनो, पाहू शकता समोर.
हा पिलू दिले आले पिलू.
दिलेलं आहे का?
हा पिलू दिले.
काय केवढं विकले हे?
हे 2,50,000, 2.51ला दिले.
2 लाख 2.51ला दिलेला आहे मित्रांनो, पाहू शकता पिलू. नुकरं हे कोण्या जातीचा आहे?
नर आहे
नर आहे, मारवाड जातीचा.
नर आहे का? मारवाड जातीचा आहे. आणि ते तिच्या
हा ब्लेजचा बच्चा आहे.
हा
ब्लेज हा आलिशान लाईनचा घोडा आहे,
हा
त्याचा हा बच्चा आहे.
हा
परभणीचे इंद्रजित भैया वरपुडकर यांना आम्ही सेल केलेला आहे 2,51,000.
हा 2,51,000ला मित्रांनो सेल झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. किती महिन्याचा आहे?
हा 3.5 महिन्याचा आहे.
3.5 महिन्याचा मित्रांनो, पाहू शकता. त्याची खूप चांगली ग्रोथ झालेली आहे. याची काय किंमत सांगली?
ती सेलसाठी नाही आहे सर.
नाही का? ठीक आहे.
बच्चा लहान आहे म्हणून ती सोबत आणलेली.
हा हा मित्रांनो, ती या साईडनं पण तुम्ही पाहू शकता. याची काय सांगली किंमत?
ती 4 लाख रुपये.
4 लाख रुपये किंमत सांगलेली आहे. नर आहे, नर आहे का मांदी आहे?
मादी आहे, मादी आहे.
मांदी आहे मित्रांनो. गाबणी आहे किती?
नाही, सबर आहे.
सबर आहे का?
8 महिन्याची सबर आहे ती.
8 महिने सबर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. ते या ठिकाणी पण आहे. याची काय सांगली का किंमत?
ही 1,01,000ला सेल झालेली आहे.
1,01,000ला मित्रांनो ही विकलेली आहे. तुम्ही पाहू शकता माळेगावच्या यात्रामध्ये
पोहरादेवीच्या महाराजांना दिलेली आहे ती.
महाराजांना घेतलेली आहे मित्रांनो. तर पाहू शकता. तिची काय सांगली का?
ती 3 लाख रुपये सांगितले तुम्ही.
3 लाख रुपये किंमत सांगलेली आहे का? दादा किमतीमध्ये थोडं कमी जास्त होईल ना नंतर
हा होऊन जाईल, होऊन
होईल होईल होईल.
बैठकीमध्ये बसल्यावर?
जाईल.
पाहू शकता मित्रांनो, 3 लाख रुपये किंमत सांगलेली आहे. सर मांदीच आहे नाही पण हिची काय किंमत सांगली?
हा मांदी. हिची 6 लाख रुपये किंमत आहे.
6 लाख रुपये सांगलेली आहे. कोणी नसलच आहे?
ही मारवाडमध्येच आहे.
मारवाडमध्ये येते का?
हा, ही 7 महिन्याची काल्याकाट्याच्या नरापासून सबर आहे.
हा, याची काय सांगली किंमत? मांदी ही पण मांदी आहे ना?
हा, मादी मादी.
हा ही पण मांदी आहे.
हिची काय सांगली?
त्याचे
11 लाख रुपये.
11 लाख रुपयाचे मित्रांनो, पाहू शकता.
11 लाख.
मांदी आहे ना?
हा मांदी.
मांदी आहे मित्रांनो, 11 लाख रुपये सांगलेली आहे. मारवाडमध्ये येते ना? मारवाड नसलमध्ये येते मित्रांनो. याची काय सांगली?
ती आमची नाही.
नाही का? तर मित्रांनो कोणाला घोडी पाहिजे असेल तर तुम्ही दादाचा नंबर कॉल करा, खूप चांगल्या घोड्या आहेत.
नंबर सांग. नंबर सांग.
नंबर एकदा पुन्हा विचारतो.
9921303555 हा नंबर आहे.
नाव काय तुझं?
माझं नाव सोमेश दिलीपराव आवचार.
तर भाऊच्या नंबरवर तुम्ही कॉल करा मित्रांनो. खूप परभणीचे आहेत ना?
हा परभणी कारेगाव, सुभाष स्टड फार्म म्हणून आहे कारेगावमध्ये, परभणी.
परभणीचे आहेत मित्रांनो. कोणा पाहिजे असेल तर तुम्ही हा ठीक आहे. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता घोड्याची दावण आहे. मित्रांनो तुम्हाला मी संपूर्ण घोड्याची किंमत सांगलं तर मित्रांनो खूप मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळे तुम्हाला फक्त मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही पाहू शकता समोर खूप मोठी दावण आहे.
Akash Suryavanshi.
Akash Suryavanshi आहे काका.
हा, संपूर्ण संपूर्ण एवढं आहेत. हा, तर हा पाहू शकता मित्रांनो. तर 2 मिनिट बोलता का तुम्ही? नाव काय तुमचं?
शंकर शंकर नामदेव रेंगे.
तर माळेगावच्या यात्रेमध्ये फिरण्यासाठी आलेले आहेत का तुम्ही?
हो हो सर.
तर माळेगावच्या यात्रेमध्ये येऊन तुम्हाला कसं वाटतंय?
छान वाटतंय. सगळे प्राणी बघायला भेटतात, पशुपक्षी पाहायला मिळतात.
हो.
बाहेरच्या यात्रेमध्ये भेटत नाही. मी आलो आहे छत्रपती संभाजीनगर, तालुका पैठण, संत एकनाथ महाराजांचं गाव.
हा.
हो.
या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, खूप मोठी दावण आहे आणि पाठीमागे आहे मित्रांनो, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
जे थोडी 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 घेतली तरी भरपूर झाली. दोन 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 दोन.
मित्रांनो, हे दावण पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण व्हाईट कलरची घोड्याची दावण आहे मित्रांनो.
पंजाब साईडची.
पंजाब साईडची आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
ओके.
त्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही समोर पाहू शकता, या घोडीखाली मित्रांनो मार्ग मांदी आहे मित्रांनो, पाहू शकता छोटी. एक घंटा अर्धा घंटा झाला. दाजीकडे बघ.
हॅलो काका.
युट्यूबला आहे Akash Suryavanshi. एक मिनिट घेतो मी, एक मिनिट.
अरे डरो नको.
Akash Suryavanshi.
बरोबर, लाईक करा.
हो.
इकडे घेऊ एवढे मागे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण माळेगावच्या घोड्याचा मी मार्केट दाखवलेलं आहे. मित्रांनो, काय किंमत आहे ती संपूर्ण किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.